वाटमारीत चोरांना माल मिळाला साडे तेरा हजारांचा, पोलिसांनी जप्त केला साडे त्र्यांनव हजारांचा. तरुणाईचा ओघ झटपट श्रीमंत होण्यासाठी वाढला, पोलिसांनी एमसीआर काढला. वाटमाऱ्यांची रवानगी बुलढाणा जेल. गेल्या काही दिवसांपूर्वी देऊळगाव राजा पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाढती गुन्हेगारी लक्षात घेता बुलढाणा पोलिसांनी सुद्धा तेवढ्याच ताकदीने चोरांच्या मुसक्या आवळल्या आवळल्याचे काम सुरू आहे. पहिले देवी देवाचीच चोरी, नंतर वाटे वाटमारी सारख्या घटना घडत असताना चांदीची मुकुट चोरी करण्यात यशस्वी ठरलेले दोघेही स्थानिक पोलिसांनी आणि बुलढाणा पोलिसांनी ताब्यात घेत कसून तपास केला असता देवाची चोरी उघड झालीच. तसेच पुन्हा काही दिवसांनंतर शहराबाहेरून जाणाऱ्या वळण रस्त्यावर वाटमारी मोबाईलसह रोख दीड हजार असा तेरा हजार पाचशे रुपयांच्या ऐवज विशाल सुरेश शेळके अमृतनगर, भावेश दिलीप कासारे जुना जालना रोड, आदित्य उर्फ छोट्या शुभम पाखरे आंबेडकर नगर, बादल भगवान घुगे दुर्गापूर, रितेश गजानन घुगे भगवान बाबानगर हे पाचही तरुण वयाचे एकवीस ते अठ्ठावीस वयोगटातील असल्याचे सध्या तरुणाईचा ओघ हा झटपट श्रीमंत होण्याच्या नादात अलगद बुलढाणा पोलिसांच्या हातात कधी लागतात हे त्यांना सुद्धा कळत नाही. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली दिगंबर कपाटे, मनोज खर्डे, राजू आडवे, ऋषिकेश खंडेराव, राजकुमार कांबळे या कारवाई पथकाने चोरांच्या मुसक्या आवळून देऊळगाव राजा पोलिसांच्या स्वाधीन केले. मात्र अशा घटनेने समाज, मोहल्ला, नगर बदनाम होते हे वेगळेच. वरील आरोपींना वाटेमारीत बारा हजारांचा मोबाईल आणि दीड हजार रोख रक्कम असा तेरा हजार पाचशे तुटले लुटले. मात्र पोलिसांनी वाटमारीत वापरलेले दोन दुचाक्या किंमत ऐंशी हजार आणि बारा हजारांचा लुटलेला मोबाईल आणि रोख दीड हजार असा त्र्याण्णव हजार पाचशे रुपये जमा करावे लागले. सांगा, चोरी तर कशी करावी हे पारंगत नसल्याने ही तर सुरुवात आहे असे तर म्हणायचे नसेल ना? Prime Media twenty फोरसाठी प्रभाकर मांडे, बुलढाणा.